तांडा सुधार समितीचे नागपूर जिल्हा कार्याध्यक्षपदी संजय आडे यांची निवड. पुसद तालुक्यातील हिवळणी तांडाचे रहिवासी असलेले व सध्या नागपूर येथे वास्तव्यास असलेले संजय आडे यांची अखिल भारतीय तांडा सुधार समितीच्या नागपूर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. संजय आडे यांच्या निवडीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. नागपूर जिल्हा अध्यक्ष राजू रत्ने व जिल्हा महासचिव राजेश महेंद्रे यांनी रोपटे व नियुक्तीपत्र देऊन तांडा सुधार समितीची आचारसंहिता संजय आडे यांना वाचून दाखविली. संजय आडे यांनी यापूर्वी तांडा सुधार समितीचे यवतमाळ जिल्हा कार्याध्यक्ष व नंतर अमरावती विभागाचे कार्याध्यक्ष म्हणून उत्कृष्टपणे जबाबदारी सांभाळली. तांडा सुधार समितीच्या बॅनरखाली त्यांनी पुसद तालुक्यातील अनेक यशस्वी आंदोलन करून शेतकरी, महिला व विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला. तांडा सुधार समिती ही कोणालाही जबाबदारीचे पद देत नाही. संघटनेची एक आचारसंहिता आहे. नोंदणीकृत, संविधानाला प्रमाण मानणारी गैरराजनैतिक संघटन म्हणून तिची एक ओळख असून संजय आडे या भूमिकेला तडा जाऊ देणार नाही, अशी आशा संघटनेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुभाष जाधव यांनी व्यक्त केली. या प्रसंगी समितीचे महासचिव नामा बंजारा उपस्थित होते.